नमस्कार एमबी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे बघूया आजची विशेष बातमी अमरावती जिल्ह्यातील नांदगाव पेठ औद्योगिक वसाहत परिसरातील रसायनमुक्त पाण्यामुळे शेतकऱ्यांचे शेतीचे प्रचंड नुकसान होत असल्याने अखेर शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे शेती अधिग्रहण करण्याची मागणी केली आहे या मागणीच्या बाषिंभर अधिक ग्रहण करण्याचे सरकारच्या वतीने ठरवण्यात आलं होतं मात्र ही अधिग्रहण करण्याची प्रक्रिया अजूनपर्यंत पूर्णत्वास गेली नसल्याने शेतकरी आता आंदोलनाच्या भूमिकेत आहे एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही रावटी आंदोलन करू असा इशारा नांदगाव पेठ येथील शेतकऱ्यांनी दिला आहे रिपोर्ट येथून आमचे प्रतिनिधी सुनील भोरमे औद्योगिक वसाहत अतिरिक्त क्षेत्र नांदगाव पेठ या बाजूलाच वस्त्रोद्योग महामंडळ संकुल आहे या संकुलनामधून येणारं रासायनिक आणि दूषित पाणी हे दोन हजार सोळापासून चालू आहे त्याबाबत आम्ही अनेक तक्रारी पावतर जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यापावतर केलं त्याच्यानंतर जिल्हाधिकारी यांनी तीस अकरा दोन हजार अठराला याच्यावर एक, एक समिती नेमली ते समितीने आम्हा आमच्या शेताच्या बांधावर एकोणतीस एक दोन हजार एकोणीसला भेट दिली आणि त्यांचा अहवाल पंधरा सात दोन दोन हजार एकोणीसला शासनाला व संबंधित विभागाला सुपूर्द केला त्याच्यानंतर असं ठरण्यात आलं त्या अहवालामध्ये असे दोन मुद्दे होते की ही शेतकऱ्यांनी जी मागणी केलेली आहे ही अतियोग्य आहे आणि हे रासायनिक पाण्यामुळे ह्या शेती बेकार झालेल्या आहे त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊन त्यांची शेती अधिग्रहण करावी त्याप्रमाणे वीस तीन ला, शाष्ना, शाष्ना, दोन हजार वीसला औद्योगिक वसाहत अमरावती प्रादेशिक अधिकारी यांनी शासनाकडे प्रस्ताव पाठवला आणि शासना शासनाने दोन पाच दोन हजार बावीसला नोटिफिकेशन काढून ही सत्तावीस हेक्टर जमीन अधिग्रहण करावं भूसंपादित करावी असं ठरलं आता वीस वर् वीस महिन्याचा कालावधी होऊन कार्यप्रणाली फार संतगतीनं सुरू आहे तरी आम्ही या माध्यमातून शासनाला निवेदन करतो की ही सगळी प्रक्रिया एकोणतीस दोन दोन हजार चोवीस पात्र आठ आठवावी आट अन्यथा आम्ही याच धुऱ्यावर आंदोलनाला बसण्यास तयार राहू शासनाने